श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. वटसावित्री पौर्णिमा विवाहित महिलांचा, माता भगिनींचा अत्यंत महत्त्वाचा असा हा सण. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वटसावित्रीचं व्रत केलं जातं. या दिवशी प्रामुख्यानं माता भगिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी यमधर्माची प्रार्थना करतात. वडाच्या झाडाचं पूजन या दिवशी त्या करतात, उपवास करतात. सर्वश्रेष्ठ हिंदू सनातन संस्कृतीमध्ये प्रत्येक तिथी, प्रत्येक व्रतवैकल्याचं विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण सर्वांनी ही व्रतवैकल्ये मनोभावे करावीत. दोन हजार पंचवीस साली वटपौर्णिमा कधी आहे? वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाच्या पूजनाचा जो मुहूर्त आहे तो कधी आहे? पूजन कधी करावं? तसंच अत्यंत महत्त्वाचं, वडाचं पूजन करताना कुठल्या चुका टाळाव्यात हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर जर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. तसंच शास्त्रोक्त पद्धतीनं वडाचं पूजन कसं करावं, मंत्र उच्चारासह आपण संपूर्ण पूजेचा व्हिडिओ या चॅनलवर लवकरच बघणार आहात. मी तो व्हिडिओ अपलोड करेल. प्रथम बघूया या वर्षीचा वटसावित्री पूजेचा मुहूर्त काय आहे. यावर्षी वटसावित्री पौर्णिमा आली आहे दहा जून दोन हजार पंचवीस रोजी. वडाच्या झाडाचा पूजेचा जो मुहूर्त आहे तो आहे सूर्योदयापासून दुपारी दीड वाजेपर्यंत. या वेळेत आपण कधीही वडाच्या झाडाचं पूजन करू शकता. ज्यांना अगदीच अशक्य असेल नोकरीमुळे, व्यवसायामुळे, तर त्यांनी संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत करा. सूर्यास्तानंतर मात्र वडाच्या झाडाचं पूजन करू नका. हा झाला वडाच्या झाडाच्या पूजेचा मुहूर्त. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे वडाचं पूजन करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. बऱ्याचदा काय होतं की अतिउत्साहामध्ये आपल्याकडून काही चुका होतात. तर वडाचं पूजन करत असताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी, कोणत्या चुका टाळाव्यात, हेच आता आपण बघणार आहोत. वटसावित्री पौर्णिमेची जी पूजा आहे ती आपण शुभ मुहूर्तावर करण्याचा प्रयत्न करा. यावर्षीचा मुहूर्त मी आपल्याला सांगितला आहे, दुपारी दीड वाजेपर्यंत आपल्या जवळपास कुठेही वडाचं झाड असेल त्या ठिकाणी जाऊन पूजा करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना अगदीच अशक्य असेल त्यांनी साडेपाच वाजेपर्यंत संध्याकाळपर्यंत पूजा अवश्य करा. सूर्यास्तानंतर मात्र आपण वडाचं पूजन करू नका. वटपौर्णिमा हा सण सौभाग्याचं व्रत समजलं जातं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जी व्रतवैकल्य असते त्याला शास्त्राचा आधार असतो. या दिवशी शरीरानं मनानं स्वच्छ राहावं, शुचिर्भूत राहावं. आपल्या माता भगिनी या दिवशी उपवास करतात. जसा आपण उपवास करतो अगदी त्याच पद्धतीनं या दिवशी कोणाचीही निंदा करू नका, चेष्टा करू नका, कोणाला दुखवू नका. घरामध्ये घराच्या बाहेर भांडण तंटा होणार नाही याची काळजी घ्यायची. सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण व्हिडिओ बनवावेत, रील टाकावेत आणि याच नादात या व्रतवैकल्यांची चेष्टा केली जाते. सत्यवान सावित्री यांचं महती सांगणारं हे जे व्रत आहे, ज्यामध्ये सात जन्म जन्मोजन्मी हाच पती मिळावा असं सौभाग्यदायक असं हे व्रत असतं.
चुकूनही या व्रताची चेष्टा मस्करी होणार नाही याची काळजी घ्या. आपला हिंदू सनातन धर्म सर्वात प्राचीन आहे. इतर धर्माचे जे लोक असतात ते आपल्या धर्माविषयी चेष्टा मस्करी चुकूनही करत नाही आणि आपण मात्र त्याच्या उलटं करतो. असं अजिबात करू नका. अतिउत्साहामध्ये या व्रताची चेष्टा होणार नाही याची काळजी घ्यावी. असं जर आपण केलं तर व्रत वैकल्य उपवास करून काहीच उपयोग होणार नाही. या दिवशी माता भगिनी उपवास करतात. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी उपवास अवश्य करावा. संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास आपण सोडावा. ज्यांना उपवास निघत नाही, आजारी असतील, गर्भवती महिला असतील, अशक्त असतील, त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. फक्त मनोभावे हे व्रत करावं. शहरामध्ये बऱ्याच वेळा वडाचे झाड आपल्याला मिळत नाही. अशा वेळेला आपण वडाच्या झाडाची फांदी आणतो, ती घरामध्ये आणून तिचं पूजन करतो. असं काही करू नका. शक्यतो जवळपास कुठेही जर आपल्याला वडाचं झाड आढळलंच तर आपण त्या ठिकाणी जाऊन पूजा करा. वेळेअभावी किंवा आपल्याला झाड नाही मिळालं तर आपल्या घरामध्ये आपण मानस पूजा करा. पाटावरती रांगोळी किंवा वडाच्या झाडाचं चित्र ठेवून त्याची मनोभावे पूजा करा. परंतु व्रतवैकल्य व्यवस्थित समजावून घ्या आणि त्यानुसार मनोभावे पूजन करावं. ज्या महिलांच्या घरामध्ये सूतक आलं असेल किंवा विटाळ असेल किंवा वृद्धी आली असेल अशांनी मात्र वडाच्या झाडाची पूजा करू नका. गर्भवती स्त्रियांनी पूजा कशी करायची? गर्भवती स्त्रियांनी आपल्या जवळपास अगदीच जवळ असेल वडाचं झाड त्या ठिकाणी जाऊन पूजा करा. मात्र जाताना येताना काळजी घ्या. नाही शक्य झालं आपण घरामध्ये मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पाटावरती रांगोळी काढून वडाच्या झाडाची पूजा करावी. आता ज्यावेळेस वडाच्या झाडाजवळ पूजन केलं जातं त्यावेळी स्त्रिया एकमेकींची ओटी भरतात. गर्भवती स्त्रियांनी ओटी मात्र भरून घेऊ नका, ओटीचा स्वीकार करू नका. वडाच्या झाडाची पूजा करताना काळजी घ्यावी. आपण ज्यावेळेला वडाच्या झाडाची पूजा करतो त्या ठिकाणी खोडापासून थोडंसं दूर अगरबत्ती दिवे लावावेत, कापूर दूर लावावा. कारण आपण वडाच्या झाडाला जो दोरा गुंडाळतो बऱ्याच वेळा काय होतं की तो दोरा पेटतो आणि मग संपूर्ण झाड पेटण्याचा धोका असतो. असं काही होऊन देऊ नका. वडाच्या झाडाची पूजा तर आपल्याला करायची आहे, सोबतच त्या झाडाची काळजी देखील घ्यायची आहे. दोरा गुंडाळताना ज्या वेळेला आपण प्रदक्षिणा मारतो ती घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, म्हणजे जसं आपण मंदिरात गेल्यानंतर ज्या पद्धतीनं आपण प्रदक्षिणा मारतो अगदी त्याच पद्धतीनं वडाच्या झाडाला फेऱ्या माराव्यात, उलट्या फेऱ्या मारू नका. या दिवशी आपण विविध दागदागिने अलंकार परिधान करता. जुनी साडी किंवा काळ्या रंगाचे जे वस्त्र असतात, काळ्या रंगाची साडी असती ती मात्र नेसू नका. शक्यतो नवीन वस्त्र नेसावं आणि काळ्या रंगाची साडी आपण वर्ज्य करावी. आणि शेवटचं सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक तिथीचं काहीतरी महत्त्व असतं. या दिवशी आपण वडाच्या झाडाचं पूजन तर अवश्य करा, सोबतच काही आध्यात्मिक सेवा आपल्या घरी अवश्य कराव्यात. मागील व्हिडिओत मी आपल्याला सांगितलेल्याच आहेत, पुन्हा सांगतो.
या दिवशी आपण महामृत्युंजय मंत्र भगवान शिवाचा, कारण वडाचं झाड हे शिवतत्व मानलं जातं, म्हणूनच महामृत्युंजय मंत्र, भगवान शिवाचं कुठलंही स्तोत्र, शिवमहिम्न स्तोत्र चालेल, शिवकवच चालेल, या दिवशी आपण अवश्य पठण करा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र, भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र, माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः हा मंत्र, या सर्व मंत्रांचं, तसंच नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ही सर्व मंत्रसाधना स्तोत्रपठन आपण या दिवशी अवश्य करावीत. तर हे काही महत्त्वाचे साधे सोपे नियम आहेत किंवा साध्या सोप्या गोष्टी आहेत. वडाचं झाडाचं पूजन करताना आपण या गोष्टी अवश्य लक्षात ठेवा. या चुका आपल्याकडून होणार नाही याची काळजी घ्यावी. आपला हिंदू धर्म, आपली सनातन संस्कृती, त्यातील जी व्रतवैकल्य आहे ती करत असताना त्यांची कुठेही चेष्टा मस्करी होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला ही व्रतवैकल्य न्यायची आहे, त्यांनाही ही व्रतवैकल्य माहिती करून द्यायची आहे. मनोभावे हे सौभाग्य व्रत आपण अवश्य करावं. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.